नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. आज आपल्या गावामध्ये नंदी बैल आला आहे. बघा मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिसत आहे नंदी बैल. नंदी बैल आज आल्यामुळे गावामध्ये अतिशय वातावरण आनंदी आहे आणि हे बहुरूपी म्हणतात यांना. आपल्या गावातली ही करते धरती मंडळी, अक्षया, ओम्या, श्री, दर्शा असे आमचे पुढारी मंडळी आणि हा छोटा बाबू. आता या बाबूला या नंदीबैलाच्या खालून अशी पायाच्या खालून टाकतात, जेणेकरून त्याला आशीर्वाद मिळो आणि त्याची वाढ व्हावी, प्रगती व्हावी किंवा त्याच्या अपेक्षा पूर्ण व्हावी. हे नंदीबैल आता बघा याच्या खाली टाकलं जातं. असं टाकलं अशी मान्यता आहे की आशीर्वाद लाभतो. आणि आता हे काही नंदीबैल गावात जाऊन पैशाची मागणी करतात. बघा, तावीज देतो वगैरे असे म्हणून ते 150-200 रुपये घेतात. कृपया कोणीही असे करू नये. आपल्या ऐपतीनुसार 5-10 रुपये दिले तर ठीक आहे, पण 100-150 म्हणजे आजकाल खूप झाले. बघा, हे अशा प्रकारे महिला घरी असले तर बोलतात पैसे द्या, तर आपण शक्यतो द्यायचे नाही, हे लक्षात ठेवायचे. धन्यवाद.
काय आता काही जास्त खर्च नाही, काही 400-500 रुपये खर्च नाही. देवाच्या नावानं 100 तरी बोला नंदी महाराज माया माया.
आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब.